नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले MH job alert या यूट्यूब चॅनलमध्ये. जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपण ज्या नवीन नवीन अपडेट देत राहतो ते तुम्हाला आपल्या चॅनलवर सहजपणे मिळून जाईल. तर मित्रांनो, आज हे असेच एक अपडेट घेऊन आलो आहोत. आपल्याला माहितीच आहे, नवनियुक्त सुरक्षाकर्मी म्हणजे बॅच क्रमांक 65चे जे सुरक्षाकर्मी होते त्यांचं मागच्या महिन्यामध्ये 25 तारखेला शपथविधी वगैरे झाला आहे व त्यामधील काही सुरक्षाकर्मींना कर्तव्य देखील मिळालेले आहे. आणि मित्रांनो, अजून काही सुरक्षाकर्मींना मेसेज आला आहे, त्या संदर्भातच आपण इथे माहिती घेणार आहोत. तर आपलाही नंबर अंक क्रमांक 401 ते 600पर्यंत असेल तर आपणाससुद्धा नेमणुकीसाठी बोलवण्यात आलेले आहे. तीच माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुढे बघूया मित्रांनो, मेसेज काय आलेला आहे तेच मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ बॅच क्रमांक 65 आणि अंक क्रमांक इथे बघू शकता, अंक क्रमांक 401 ते 600. म्हणजे ज्या सुरक्षाकर्मींचा अंक क्रमांक 401 ते 600पर्यंत असेल, म्हणजे 400, 450, 500 किंवा 600पर्यंत असा कोणताही असेल, त्यांना या ठिकाणी नेमणूक देण्यात येत आहे. तर बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ बॅच क्रमांक 65 मेल मित्रांनो, पुरुष सुरक्षा रक्षक यांना अंक क्रमांक 401 ते 600वरील सुरक्षाकर्मींनी नेमणूक स्वीकारण्यासाठी पत्ता पोलीस मुख्यालय 4 गणेश हॉल, मरोळ, अंधेरी पूर्व येथे दिनांक 16/11/2024 रोजी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक बघू शकता 16/11/2024 10 वाजता. ॲड्रेस काय आहे तर मित्रांनो, ॲड्रेस व्यवस्थित बघून घ्या. या ठिकाणी तुम्ही ॲड्रेस बघू शकता, पोलीस मुख्यालय 4 गणेश हॉल, मरोळ, अंधेरी पूर्व येथे, अंधेरी पूर्व या ठिकाणी म्हणजे ईस्टला 10 वाजता पूर्ण गणवेशात सोबत आपले चरित्र पडताळणी प्रमाणपत्र किंवा अर्जाची पोचपावती. म्हणजे मित्रांनो, जे आपण कॅरेक्टर सर्टिफिकेट वगैरे काढतो ना, ते जर का असेल तर चांगलीच गोष्ट आहे आणि ते तुमच्याकडे असेलच, कारण तुम्ही ट्रेनिंगला जाण्या अगोदर पण आपल्याकडून हे डॉक्युमेंट या ठिकाणी घेतात. तर ते असेल किंवा जो आपण त्यासाठी चरित्र पडताळणीसाठी जो फॉर्म भरतो तो सुद्धा या ठिकाणी नेला तरी चालतो, किंवा अर्जाची पोचपावती, पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॅमिली फोटो आणि 2 फोटो, एक फॅमिली फोटो आणि 2 आपले फोटो, बँक पासबुक इत्यादी कागदपत्रे 3 प्रती सोबत घेऊन यावे. कार्यवाही पूर्ण होताच नेमणूक दिलेल्या ठिकाणी हजर राहणे आवश्यक आहे. आपणास नेमणूक दिल्यावर संबंधित ठिकाणी हजर नाही झालात तर आपणास नोकरीची गरज नाही असे समजून आपले नाव महामंडळाच्या प्रतीक्षाधीन यादीतून कायमस्वरूपी कमी करण्यात येईल.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जर आपल्याला त्या ठिकाणी तुम्ही गेला, तुम्हाला कर्तव्य वगैरे दिलं आणि जर तुम्ही कर्तव्यावर हजर नाही झाला तर त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, आपले नाव महामंडळाच्या प्रतीक्षाधीन यादीतून कायमस्वरूपी कमी करण्यात येईल. त्यामुळे मित्रांनो, जर आपण जॉईनिंगसाठी जात असाल तर सर्व डॉक्युमेंट वगैरे काळजीपूर्वक घेऊन जा आणि हजर होताना मित्रांनो गणवेशात, पूर्ण गणवेशात मित्रांनो आपलं जे युनिफॉर्म वगैरे सर्व घालून जायचं आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी बूट पॉलिश वगैरे पण व्यवस्थित करून जा, कारण की त्या ठिकाणी आपली अधिकारी वर्ग वगैरे त्या ठिकाणी असतो. त्यामुळे मित्रांनो गणवेश वगैरे स्वच्छ प्रेस वगैरे करून घेऊन जावं, बूट पॉलिश पण करून त्या ठिकाणी नक्की जा. अंक क्रमांक 401 ते 600 वरील सुरक्षाकर्मींना जर त्या कर्तव्य करण्यासाठी इच्छुक असाल तर आपणास या ठिकाणी बोलवलेले आहे. तर हीच होती मित्रांनो अपडेट, मेसेज आलेला होता. तर मित्रांनो, हीच होती आजची आलेली अपडेट. ज्या सुरक्षाकर्मींना कर्तव्य करण्यास इच्छुक असाल त्यांनी या ठिकाणी 16 तारखेला हजर व्हावे 10 वाजता. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ॲड्रेस वगैरे सर्व दाखवलेला आहे. बऱ्याचशा जे आपले सुरक्षाकर्मी असतात, बऱ्याचशा लोकांना काही नेटवर्क प्रॉब्लेममुळे मेसेज वगैरे येत नसतो, त्यामुळे एक यादीसुद्धा प्रसिद्ध होत असती की तीच माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन अपडेटसाठी. तोपर्यंत काळजी घ्या व मुंबई साईडला येताना थोडं सांभाळून वगैरे या, प्रवास वगैरे थोडा काळजीपूर्वक करा. तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.